नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये गुंजा ही कबीरला धागा बांधून झाल्यानंतर कबीर विचारतो की झाले का? हो, तर गुंजा हो बोलते. तर कबीर जायला निघतो, तर गुंजा म्हणते की साहेबा, तो जो कपाळाला गंध आहे तो घेऊन तसाच जाणार का? तर कबीर तो गंध पुसायला लागतो. तर गुंजा ते उपरणं आपल्या हातामध्ये देते आणि कबीरला तो गंध पुसण्यासाठी सांगते. तेव्हा कबीर विचारतो की गुंजा, हे सर्व तू कुठे ठेवशील? तेव्हा गुंजा म्हणते की तुम्ही काळजी करू नका, मी सर्व व्यवस्थित ठेवेल, कुणाच्या नजरेसुद्धा ते पडणार नाही. तर मधुने ही सर्व ऐकलेले असते आणि मधू विचार करते की गुंजा आणि कबीर यांचे डोंगरवाडीला लग्न झाले आणि गुंजा 6 महिन्यापासून मोलकरीण म्हणून या घरामध्ये राहते आणि ती कबीरची बायको आहे, म्हणजे कबीरने सर्वांपासून लपवले. आणि मधूच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येत असते, तिला जब्बर धक्का बसलेला असतो. तेव्हा मधूला जेव्हा गुंजा गोळी लागल्यानंतर हॉस्पिटलमधून घरी येते तेव्हा मधूने तिच्यासाठी शिरा बनवलेला असतो. तेव्हा मायने विचारलेले असते की मोलकरणीसाठी चक्क शिरा तिच्या स्वागतासाठी. तेव्हा कबीरने उत्तर दिलेले असते की ती या घरची मालकीण असो किंवा काही, आणि आईने तिच्यासाठी शिरा बनवला म्हणून त्यात काय फरक पडतो. त्यावेळचे क्षण तिला आठवतात. आणि तेव्हा कबीरने सांगितलेले असते की जगातील एक सुंदर नातं मध्ये आणि गुंजामध्ये आहे हे सांगितलेले कबीरने आठवते. आणि जेव्हा संक्रांतीचा सण असतो तर जे सुगडे असतात तर गुंजाने ते मस्त असे तयार केलेले असतात. तर तेव्हा मधुने तिला विचारलेले असतात की अगं तू संक्रांतीच्या पूजेची तयारी का करते? तेव्हा गुंजाने ते जे काही उत्तर दिलेले असते ते सुद्धा मधुला आठवते. आणि संक्रांतीच्या दिवशी गुंजाच्या हाताला तो चटका बसलेला आणि कबीर तिच्यासाठी धावत गेल्याचे सुद्धा क्षण आठवतात. आणि आता हा बाबळीने जो काही धागा बांधला तेव्हा कबीर जे गुंजाला जे काही बोललेलं असतो की आपलं लग्न झाल्यापासून तुझ्या इच्छा आकांक्षा मी काही पूर्ण केलेल्या नाही, ते सुद्धा क्षण मधुला आठवतात. आणि या सर्वाचा विचार करत मधू ही ते तिळाच्या लाडूचे ताट वर घेऊन जात असते आणि तेवढ्यात तिचा पाय हा तिथून घसरतो आणि ती जोरात खाली पडते आणि तिच्या हातातील ते ताट खाली पडल्याने खूप आवाज होतो. तर कबीर आणि गुंजाला धक्का बसतो. कबीर आणि गुंजा धावतच येतात तर समोर मधू पडलेली असते. तर कबीर म्हणतो की आई काय झाले, कशी पडली तू? तेव्हा मधू ही गुंजाकडेच बघत असते. तर कबीर आणि गुंजा तिला उठून सोफ्यावर बसवतात. तर कबीर विचारतो की आई बीपी वगैरे लो झाला की काय, आणि मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येतो म्हणून तो किचनमध्ये जातो. तर गुंजा विचारते की तुम्हाला बरे वाटते का आता? तर मधू ही गुंजाकडेच बघू लागते. तेव्हा कबीर मधूला पाणी पिण्यासाठी देतो, पण मधू म्हणते की नाही नको मला. तर कबीर विचारतो की अगं आई पण ताट पडले कसे आणि तुला लागले तर नाही ना? तेव्हा मधू म्हणते की कबीर मी ठीक आहे. तर गुंजा ते खाली पडलेले लाडू हे उचलून घेत असते आणि मधू ही कबीरला वर जाण्यासाठी सांगते. तेव्हा कबीर म्हणतो की तू ठीक तर आहे ना? तर मधू म्हणते की हो तू वर जा. तर कबीर वर जायला निघतो आणि तेवढ्यात तेथे गुंजा ही लाडू ते ताटामध्ये भरत असते.
कबीर म्हणतो की मी वर आहे, तू आईजवळ थांब. तेव्हा कबीर वर निघून जातो. गुंजा ते ताट मधूच्या हातामध्ये द्यायला लागते तर मधू काही उत्तर न देता किचनमध्ये निघून येते. गुंजाला धक्का बसतो की नेमकं आईंना काय झाले असेल, त्या का बोलत नसेल. तेव्हा मधू खूप रडत असते आणि माझा कबीर असा वागूच शकणार नाही, कारण मी त्याला चांगलं वाईट प्रत्येक याचे संस्कार दिले, तो असा करूच शकणार नाही. तो कुणाचा फायदासुद्धा घेणारातला नाही आणि न कुणावर अन्यायसुद्धा करणारा. उलट कुणावर जर अन्याय झाला तर तो पेटून उठत असतो. मग तो स्वतः असे कसा करू शकेल? तो चुकीचं काही करू शकणार नाही. मधूचा कबीरवर खूपच विश्वास असतो. तो एखाद्या मुलीच्या बाबतीत किंवा बाईच्या बाबतीत असे होऊच देणार नाही. नक्की माझी काहीतरी गफलत होत असेल, जे काही मी ऐकले त्यामुळे काहीतरी गैरसमज माझा वाढला असेल. कबीर आणि गुंजा हे नवरा बायको नाही असे नाही होणार. मी जरा या सर्व विषयावर शांत विचार करायलाच हवा. माझ्या मनामध्ये आत्ता जे काही येते ते खरे नसणार आणि जर ते खरे असले तर म्हणजे कबीर हा मृण्मयीला फसवतो. दादा, मी आता तुला काय उत्तर देऊ? देवाने मला कुठल्या अशा धर्मसंकटात टाकले हे तर मी कुणाला सांगूसुद्धा शकत नाही आणि गप्पसुद्धा राहू शकत नाही. तर आता मी काय करू? आणि हे सर्व जर घरामध्ये समजले तर घर हे मोडून पडेल. देवा कसली परीक्षा घेतो? चूक जरी कबीरची असली तरी कसोटी मात्र माझ्या संस्काराचीच घेणार. नापास तर मीच होणार, परंतु ह्या सर्वाची कसोटी मात्र आणि सोसावे लागणार मात्र माझ्या भावाच्या मुलीला, त्या मृण्मयीला. आणि देवा कुणाची नजर लागली रे माझ्या घराला, असा विचार करत ती डब्बा घेऊन बाहेर येत असते आणि गुंजा आणि कबीरचेच बोलणे तिला कायम आठवत असते आणि एका ठिकाणी ती रडत सोफ्यावर बसते. तर गुंजा मधूकडे बघते आणि नक्की काहीतरी झाले असे तिला समजते. तेव्हा गुंजा ही मधूला म्हणते की मी सर्व पुसून घेतले, आता पायाला काही चिटकणार नाही आणि तुम्हाला बरे वाटते का? तर मधू काही उत्तर न देता हाताने खुणावून तिला वर जाण्यासाठी सांगते आणि तेवढ्यात घरातील सर्वजण हे खाली येतात आणि सर्वेश्वर म्हणतो की अगं मधू, आम्ही सर्वजण तुझी तिकडे वाट बघतो आणि तू इथे काय करतेस? तेव्हा मधू ही थोडीशी शांत आणि अशी टेन्शनमध्ये दिसताना बघून सर्वजण विचारतात की मधू काय झाले, बीपी वगैरे लो झाला की काय? तेव्हा मधू म्हणते की हो, थोडासा बीपी लो झाल्यासारखे वाटते. मी लाडू घेऊन वर येतच होते, परंतु अचानक लाडूचे ताट माझ्या हातातून खाली पडले. आणि विजया म्हणते की काय मधू, अगं आता तरी बरे वाटते का? तर मधू हो बोलते. तेव्हा कबीर म्हणतो की आई, मी तुला मगाशी विचारले होते तेव्हा तू का म्हटली नाही, आणि थांब मी आता डॉक्टरांना बोलावून घेतो. तर मधू नाही नको म्हणते. तर कबीरला धक्का बसतो की आई असे का वागत असेल? तेव्हा माया म्हणते की सर्वेश्वर, तुमचा आता हा पोरकळ झाला असेल तर आता घरी निघूयात. तेव्हा मधू म्हणते की दादा, खरंच तुम्ही आलात, खूप बरे वाटले. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की थांबा, एक गोष्ट राहिली आणि कबीरला म्हणतो की जावई बापू असे समोर येऊन बघा बसा.
कबीर विचारतो की मामा काय झाले? तेव्हा सर्वेश्वर एक मस्त संक्रांतीच्या निमित्ताने कबीरला घड्याळाचे गिफ्ट देतो. मृण्मयी म्हणते की बाबा हे घड्याळ किती सुंदर आहे आणि माझे तर ब्रँड आहे आणि सर्व काही तुम्ही जावईसाठीच देता, मुलीसाठी काहीच नाही. तेव्हा कविता म्हणते की हो ग, भाऊजींची खरंच मज्जाच आहे, कारण मामांनी अगोदरच सोन्यासारखी मुलगी त्यांना दिलीच आणि आता सोन्याचं वॉचसुद्धा. सर्वेश्वर म्हणतो की जावईचा मान आहे आज. तेव्हा लगेच भास्कर दादा म्हणतात की कबीर म्हणजे बाजारात भाजीपाला आणण्यासाठी गेला तर इन्कम टॅक्सवाले लागलेत मागे. सर्वांना खूप हसू येते. सर्वांना हसू येते तर विजय म्हणते की आओ काही का बोलता, आपला कबीर कधी भाजी आणायला जाईल का आणि गेला तरी उजेडच पडेल. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की आओ विजयताई, आमचा कबीर म्हणजे हिरा आहे, स्वयं प्रकाशित, त्याला दुसऱ्याच्या प्रकाशाची गरजच नाही. आणि काय हो, आमच्या जावयाला तुम्ही भाजी आणण्यासाठी पाठवतात का? ते अशोकदादा म्हणतात की नाही हो, तो मान आमचा. सर्वांना खूप हसू येते आणि मधूसुद्धा थोडीशी हसते. तेव्हा कबीर म्हणतो की सॉरी मामा, इतकं महागडं वॉच मी नाही घेऊ शकत. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की अरे तुझ्यापुढे काही असे महागडे नाही, प्लीज तू घे. तेव्हा कबीर हा घेत नसतो. तर म्हणतो की अरे पहिली संक्रांत आहे, हा तुझा मानच आहे आणि तशीही पहिल्या संक्रांतीचे हे गिफ्ट तुझ्या लक्षातच राहील. आणि तशीही मायेकडे बघत तो म्हणतो की लक्षातच राहीलच. तेव्हा माया म्हणते की सर्वेश्वर, आणि सर्वेश्वर मुद्दाम मायेला टोचून बोलतो. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की मधू सांग ना गं तू कबीरला. तेव्हा मधू उठते आणि दादा प्लीज यापुढे तू आमच्यासाठी काही करू नको अजून. तेव्हा कबीर म्हणतो की आई मीच घेणार नाही ना गं. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की आता मधू तू सुद्धा त्याच्याच बाजूने बोलते आणि जावाईने आमच्या लेकीला व्यवस्थित नांदायला नको का म्हणून देतो हे सर्व. तेव्हा कबीर म्हणतो की मामा खरंच नको, तुमचं प्रेम कौतुक सर्व काही मला मान्य आहे, त्याचा मी स्वीकार सुद्धा करतो, परंतु प्रेमात कौतुकात वस्तुकाची देवाणघेवाण नको. कबीर म्हणतो की ह्या अशा गिफ्टमुळे मृण्मयी आणि माझ्यामधील मतभेद मिटतील असे तुम्हाला वाटत असेल, परंतु ह्या वस्तूशिवाय सुद्धा आमच्यातील हे मतभेद मिटतील. नुसत्या पैशाने जर प्रेम विकत घेता आले असते तर जगातील सर्वच श्रीमंत माणसंही सुखी असते, असे तो मायेकडे बघत बोलतो. तर माया म्हणते की एक मिनिट कबीर, मला माहिती नव्हते की सर्वेश तुला गिफ्ट देण्यासाठी हे सर्व काही प्लॅन करतो आणि मला माहिती जरी असते तरी मी त्याला परवानगी दिलीच नसती. तेव्हा कबीर म्हणतो जरी मला हे गिफ्ट दिले असते तरी मी घेतले नसते आणि जरी घेतले असते तर लाच घेतल्यासारखे मला वाटले असते. माया म्हणते की कबीर कुणाशी बोलतो व्यवस्थित बोल. तेव्हा कबीर म्हणतो की आओ तुमचं चुकीचं वागणं हे झाकण्यासाठी तुम्ही असे गिफ्ट देऊ शकता, अगोदर नाही का तुम्ही ब्लँक चेक दिला होता?
कबीर सर्वेश्वरला म्हणतो की मामा हे माझ्या तत्वात बसत नाही आणि तुम्ही काळजी करू नका, मृण्मयी आणि माझ्यामध्ये जे काही होईल त्याचा त्रास मी तुम्हाला नाही होऊन देणार आणि तुम्ही सॉरी म्हणण्याचं सुद्धा काही गरज नाही, कारण तुमची यामध्ये काही चूकच नाही. आणि कसे आहे, प्रेम हे वस्तूच्या किमतीत किंवा त्याच्या ब्रँडमध्ये नसते. प्रेमाने दिलेला साधा धागासुद्धा माणसाचे मन जिंकू शकतो. तर ते ऐकून मधूला तर आणखीन धक्का बसतो. तेव्हा कबीर हसून मधूकडे बघत असतो आणि मधूही कबीरकडे. तर सर्वेश्वर म्हणतो की तू अगोदरच पासून असाच आहे स्वाभिमानी, खरंच मला तुझा खूप अभिमान वाटतो. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की अरे मी मगाशीच म्हटलं होतं की तू हिरा आहे आणि तुला सोन्या चांदीची गरजच नाही. तेव्हा माझेच ते लक्षात यायला हवे होते आणि प्रेमाने सर्वेश्वर कबीरला मिठी मारतो. तेव्हा सर्वेश्वर आणि माया हे निघून जातात. तर सर्वजण बाहेर जातात आणि काही जण किचन घरामध्ये. तर गुंजा आणि मधू तेथेच असतात. तर मधू ही विचार करत असते की मनात जे काही आहे ते सत्य जर खरे असेल तर दादा तुझ्या त्या हिऱ्यासारख्या मुलीचा माझ्या मुलाने कोळसा केला. देवाकडे माझी एकच प्रार्थना आहे की माझाच काहीतरी गैरसमज झाला असावा, ते तसे काहीही नसून दे. तेव्हा गुंजाही मधूकडे बघतच असते. त्यानंतर मधूही आपल्या रूममध्ये येते आणि झोपेतसुद्धा तोच विचार करत असते. तर तेवढ्यात येते हा मधूसाठी गोळ्या औषधे घेऊन येतो आणि मधूला उठवतो. तेव्हा अशोकदादा मधूला विचारतात की पतंग उडवताना तर तू चांगली होती, मग अचानक असा बीपी कसा वाढला, गोळी घेतली होतीस का? तर मधू हो बोलते आणि तुम्हाला एक प्रश्न विचारू का? तेव्हा काका विचारतात की नेमकं काय? मधू विचारते की कबीर कधी चुकेन असे तुम्हाला वाटते का? तेव्हा अशोकदादा म्हणतात की नाही, आपल्या जावयाने आपल्या मुलीला चांगले वागावे म्हणून कोणीही इतके महागाचे गिफ्ट देईल हे ऐकून कुणालाही ते चुकीचेच वाटेल आणि रागच येईल ना. आणि कबीर तर किती संवेदनशील आहे हे तर तुला चांगलेच माहिती. तेव्हा मधू म्हणते की हो, पण गेल्या काही दिवसांपासून कबीरमध्ये खूप बदल झाला, अगोदरसारखा तो वागत नाही. तेव्हा अशोकदादा हसून म्हणतात की अगं लग्न झालेल्या मुलाच्या आईला असेच वाटते. मधू म्हणते की तसे नाही. तर अशोकदादा विचारतात की म्हणजे तुमच्या मनामध्ये नेमकं काय चालले? तर मधू म्हणते की आओ कबीर आणि गुंजा. तेव्हा मधू पुन्हा थांबते. तर अशोकदादा म्हणतात की अगोदर तो गुंजावर किती चिडायचा, रागवायचा, परंतु जेव्हापासून तिने त्याचा जीव वाचवला तेव्हापासून तो तिच्याशी किती प्रेमाने वागतो, तिची काळजी घेतो आणि ते तुला दिसतेस ना. तेव्हा मधू म्हणते की पण यामागे काही वेगळे कारण असेल तर गुंजाची काळजी घेण्यामागे. तेव्हा अशोकदादा म्हणतात की अगं त्या मायाताईच्या बोलण्यावरून तू आपल्या मुलावर संशय घेते का? त्यांचा गैरसमज दूर करण्यापेक्षा तूच इम्प्लेस होते का आणि आपल्या मूर्खासारखा असं मुलावर संशय घेतात का? आणि मला भीती या गोष्टीची वाटते की मृण्मयीसुद्धा मायाताईंसारखीच वागायला लागली तर अवघडच होईल. परंतु मला या गोष्टीची सुद्धा खात्री आहे की कबीर तसे होऊन देणार नाही, तो तिला प्रेमाने समजावेल. आणि चल आता मला भूक लागली, आपण जेवणासाठी जाऊया. तर अशोकदादा बाहेर जातात. तर मधू विचार करत असते की जर कबीरचा विश्वास तर हाच माझा श्वास आहे आणि त्याने विश्वासघात केला तर तो आघात मला सोसणार नाही. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये गुंजाने जो धागा बांधलेला असतो तो मृण्मयी बघते आणि कबीरवर रागवते. तर कबीर म्हणतो की तुला संशय घेण्याची लागलेली आहे माझ्यावर, बाकी काही नाही. तो धाग्यासारखा धागा आहे, त्यात काय इतके ओव्हर ॲक्ट करण्यासारखे. तर मधू हे सर्व ऐकत असते. तर मृण्मयी रागाने कबीरला म्हणते की मी ओव्हर ॲक्ट करत नाही आणि संशय तर अजिबात घेतच नाही. मी फक्त तुला एक साधा प्रश्न विचारला, हा धागा कसला आहे आणि तो कोणी बांधला? तेव्हा कबीर खोटं बोलतो की माझ्या रक्षणासाठी उमेरने हा धागा माझ्या हातामध्ये बांधला. तर कबीरचे ते खोटे बोलणे ऐकून मधूला तर धक्का बसतो आणि मधू विचार करते की इतक्या ढळढळीत तू खोटं बोलशील असे कधीही वाटले नव्हते. तू कधी आणि केव्हापासून इतका खोटारडा झाला रे, असे मनात कबीरकडे बघत ती म्हणत असते आणि गुंजाला सुद्धा धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय उत्तर देणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.